Akashvani Mumbai सादर करीत आहोत मेधा आंबर्डेकर यांचं भाषण आनंदाचं सिक्रेट.
आगगाडीच्या वातानुकूलित डब्यातून आम्ही दोघं, मी आणि माझा नवरा, दिल्लीला चाललो होतो. प्रवास तसा बऱ्याच तासांचा होता. आमच्याबरोबर एक अनोळखी जोडपं होतं. साधारण आम्हा दोघांच्या वयाचंच असेल. बायकोचे कपडे जरा भारीच होते. नवरासुद्धा वेल ड्रेस्ड होता. ती स्त्री मात्र काही खुश दिसत नव्हती. ते दोघे बहुधा सहज मजेसाठी कुलू मनालीला चालले होते. तिच्या चेहऱ्यावर आनंद अजिबातच नव्हता. तिचा सूर तक्रारीचा होता. आघाडीच्या डब्यातील अस्वच्छता, दिलेले खाण्याचे पदार्थ कसे बेचव, सर्व्हिस अगदी सामान्य वगैरे वगैरे. नवरा थोडा अस्वस्थ झाला. त्यांनी आमच्याशी संभाषण करायला सुरुवात केली. त्यात असं लक्षात आलं की तो स्वतः वकील होता. त्यांनी आम्हा दोघांबद्दल चौकशी केली. थोडा मोकळेपणा वाढल्यावर मीच त्यांना विचारलं, तुमच्या पत्नी काय करतात? त्यांनी उत्तर दिलं, she is in manufacturing business. मी थोडी आश्चर्यचकित झाले, कारण तिच्या एकंदर रूपावरून, म्हणजे तिचे कपडे, तिचं बोलणं चालणं, मला काही उद्योजिकेसारखं वाटलं नाही. मी प्रतिप्रश्न केला, what does she manufacture? त्या गृहस्थानं उत्तर दिलं, she manufactures her own unhappiness. तिचा चेहरा पडला. मला पण थोडं लाजल्यासारखंच झालं. कुठून मी हा प्रश्न विचारला असं वाटून गेलं. पण ते उत्तर मात्र मनावर कोरलं गेलं आणि डोळे खाडकन उघडले. जाणवलं की आपल्या आजूबाजूची माणसं स्वतःच्या दुःखाचं उत्पादन सतत स्वतःच करत असतात आणि आयुष्यभर असमाधानीच असतात. जगात किती गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत, पण त्यामुळे आपला आनंद आपण गमावून बसायचं नाही. याचा अर्थ आपण वास्तव स्वीकारावं असा आहे. दुःखाला प्रवेश बंद करू शकत नाही, तसाच आनंदालाही प्रवेश बंद करायचा नाही. एखादी व्यक्ती बघून आपण म्हणतो तो ना नेहमी आनंदात, अगदी मजेत असतो, म्हणजे काही त्या व्यक्तीला अजिबात अडचणी नसतात असं नव्हे, तर आनंदी राहणं हे त्यानं सवयीचं करून ठेवलेलं असतं एवढंच. सकारात्मक वृत्ती असेल तर ती चुंबकासारखी आनंद ओढून आणते. साधारण पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता त्या व्यक्तीचं नाव आठवत नाही, पण ऐंशी वर्षांवर वय असलेलं समाजकार्य करणारं ते व्यक्तिमत्व. मुलाखत चालली होती दूरदर्शनवर. प्रेक्षक ऐकत होते. त्या माणसाने अनंत अडचणी पार करून खूप कार्य केलं होतं, पण तक्रारीचा सूर अजिबातच नव्हता. ते हसत हसवत बोलत होते. मुलाखतकार मार्मिक प्रश्न विचारत होती, तेही हजरजबाबीपणे मस्त उत्तर देत होते. त्या व्यक्तीकडून शिकावं असं बरंच काही होतं. प्रेक्षकही गुंग झाले होते. मध्ये मध्ये हसून, मध्ये मध्ये हळवे होऊन ऐकण्यात तन्मय होत होते. वयाच्या या टप्प्यात एवढ्या अडचणी पार करून डोंगरा एवढं कार्य साधून माणूस एवढा उत्साही आनंदी कसा राहू शकतो हा प्रश्न माझ्या मनात आला आणि बरोबर त्या मुलाखतकार स्त्रीने त्यांना प्रश्न विचारला, अहो तुमच्या आनंदी राहण्याचं रहस्य काय? त्यांनी सहजपणे झकास उत्तर दिलं. ते म्हणाले, सकाळी उठल्यावर माझ्यापुढे दोन पर्याय असतात, आनंदी राहायचं की दुःखी राहायचं. मी रोज पहिला पर्याय निवडतो. आपण आनंदी राहण्याचा पर्याय निवडायचा. सुख भौतिक गोष्टींवर अवलंबून, तर आनंद ही अनुभूती असते, मनाची अवस्था असते. जीवनात अनुकूल आणि प्रतिकूल घडणारच, त्यामुळे सुख दुःख दोन्ही असणारच. अंधारच नसता तर आपल्याला प्रकाशाचा अर्थ कळला असता का? मृत्यू नसता तर जीवनाचं मोल वाटलं असतं का? तसंच दुःख नसतं तर सुखाचं आणि आनंदाचं महत्त्व कळलंच नसतं. सुख दुःख येतं आणि जातं, ते जगून भोगून त्यातून मोकळं व्हायचं असतं. विमला ठकर म्हणतात, लोकांना दुःख पाळायची मोठी हौस असते. कोणी नर्सरी ठेवतात ना, तसे लोक सगळ्या प्रकारच्या दुःखांची नर्सरीज ठेवतात. ठीक आहे, आलं दुःख, जगलो, रडलो, वाईट वाटलं, ते स्वाभाविक आहे. सिद्धांताचे चाबूक मारून त्या अश्रूंना रोखणं, सुकवून टाकणं हे काही मानव्य नाही. अहो हृदय आहे. दुःख होतं, पण एका क्षणाच्या दुःखाला ओढत ओढत वर्षांपर्यंत घेऊन जायचं, त्याची छाया पुढच्या क्षणावर पडू द्यायची. एका संबंधातल्या दुःखाची छाया दुसऱ्या संबंधावर जाऊन द्यायची, ही जगण्याची कला नव्हे. एक साधा सोपा नियम आहे, सुखात अडकायचं नाही, दुःखात भटकायचं नाही. आणि हेही लक्षात ठेवायला हवं, सुख दुःख या संवेदना आहेत. आनंद ही संवेदना नव्हे, ती अनुभूती आहे. खरा आनंद हा सुखदुःखाच्या पलीकडचा असतो. सौंदर्य जसं पाहणाऱ्याच्या दृष्टीत असतं, तसा आनंद घेणाऱ्याच्या वृत्तीत असतो. लहान मुलं किती निरागस आनंदी वृत्तीची असतात, म्हणूनच ती आनंद लुटण्यात तरबेज असतात. आनंद घेणं ही त्यांची वृत्ती असते. त्यांनी धावून कावळ्याला उडवून लावलं तरी इतक्या साध्या गोष्टीची गंमत वाटून मनापासून खदाखदा हसतात. आपण जसे मोठे होत जातो ना, तसे गंभीर होत जातो आणि आपल्याकडे काय आहे हे विसरून जातो आणि काय नाही तेच उगाळत बसतो, त्याचंच भांडवल करत असतो. एकदा एका समुपदेशकाकडे म्हणजेच काउन्सिलरकडे एक उद्योजक गेला. साधारण पन्नास एकावन्न वर्षाचा होता. मित्राने बळजबरीने त्याला आणलं होतं, कारण तो त्याच्या धंद्यात पूर्ण बुडाला होता आणि हातपाय गाळून बसला होता. समुपदेशक त्या व्यक्तीला म्हणाला, आयुष्यात आता काहीच उरलं नाही, सर्व हरवून बसलोय असं जरी तुम्हाला वाटत असलं तरी तुमच्या आयुष्याची बॅलन्स शीट आपण कागदावर मांडू.
मला फक्त माझ्या प्रश्नांची उत्तरं मात्र द्या. बघता बघता कागदावर बॅलन्स शीट तयार झाली ती अशी. ॲसेट साईडला तीस वर्षांपूर्वी लग्न केलेली बायको अत्यंत समजूतदार आणि आधार देणारी, चांगली दोन मुलं, एकाचं शिक्षण होऊन नोकरीला लागलेला, उत्तम आरोग्य, चांगले मित्र पैकी एक आत्ता त्याला काउन्सिलरकडे घेऊन आलेला, उत्तम उच्च शिक्षण, वीस वर्षांचा अनुभव. लायबिलिटी साईडला एका मुलाचं शिक्षण बाकी, धंद्यात आलेला तोटा. त्या उद्योजकाच्या लक्षात आणून दिलं गेलं की त्याची ॲसेट साईड खूपच बळकट आहे आणि तो परत नव्याने त्याचा उद्योग चालू करू शकतो. प्रामाणिक इच्छा असेल आणि स्वतःवर विश्वास असेल तर अगदी प्रतिकूल हाताबाहेर गेलेल्या परिस्थितीतही काही ना काही बदल घडवता येतो. ह्याचं मोठं उदाहरण म्हणजे किरण बेदी. कर्तव्यदक्षता, त्यांचं धैर्य आणि धडाडी सारे जाणतातच, पण मुळात स्वच्छ सकारात्मक वृत्ती आणि माणुसकी या गोष्टी त्यांच्याकडे नसत्या तर त्या जे काही साध्य करू शकल्या तितकं करू शकल्या नसत्या. त्यांची खरी कसोटी लागली ती जेव्हा त्यांना तिहार जेलमध्ये तुरुंग महानिरीक्षक म्हणून पाठवलं तेव्हा. ही नियुक्ती म्हणजे शिक्षाच होती म्हणा ना, डम्प पोस्टिंगच होतं. भ्रष्ट प्रशासन, कच्च्या कैद्यांचा छळ, माफिया कैद्यांचे अनैतिक उद्योग, गलिच्छ अस्वच्छ वातावरण अशा तिहार जेलमध्ये सुधारणा कार्यक्रम बेदींनी राबवला. तिहार जेलमध्ये उलट्या काळजाचे निर्ढावलेले गुन्हेगार सुधारतील असं तुम्हाला वाटतं कसं? या प्रश्नावर बेदींचं उत्तर होतं, जगात असा कोण माणूस आहे ज्याला प्रेम आणि इज्जत नको असते? हे मिळालं तर गुन्हेगार का प्रतिसाद देणार नाहीत? असंख्य अडचणींवर मात करून तिहार जेलमध्ये शिस्त आणि सुव्यवस्था तर आलीच, पण तुरुंगात व्यसनमुक्ती केंद्र, शाळा, ग्रंथालय, प्रशिक्षण केंद्र, बचत बँक एवढंच काय, योगासनं आणि विपश्यनेचे वर्ग सुरू झाले. या अभूतपूर्व कार्यासाठी किरण बेदींना मॅगासेसे पुरस्कार दिला गेला. ज्या वरिष्ठांनी राजकीय कारणांसाठी शिक्षा म्हणून किरण बेदींना तिहार जेलमध्ये फेकलं होतं ना, त्यांना आपल्या असामान्य कर्तृत्वामुळे किरण बेदींनी जणू एक सणसणीत सकारात्मक चपराकच लगावली. जे किरण बेदींना जमतं ते अगदी तेवढं नाही तरी काही प्रमाणात आपल्यालाही जमू शकतं. फक्त त्यासाठी सकारात्मक दृष्टी हवी, सकारात्मक वृत्ती हवी. वृत्तीवरून आठवण होते मंगेश पाडगावकरांच्या कवितेची. त्याच्यातल्या चार ओळी सांगा कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत, तुम्ही ठरवा. आपला आनंद ही आपली जबाबदारी असते. आपल्या आनंदाचा रिमोट कंट्रोल आपण स्वतःकडेच ठेवायला हवा.
उद्धरावा स्वये आत्मा खचू देऊ नये कधी, आत्माची आपुला बंधू, आत्माची रिपू आपला. गीताईतील या श्लोकात विनोबा भावे काय सांगतात आपल्याला, तर आपण आपले मित्र झालो, आपणच आपलं मन आनंदी ठेवू, आपले विचार सकारात्मक ठेवू. स्वतःच स्वतःचा मित्र व्हायचं असेल, आनंदी राहायचं असेल तर त्यासाठी मन मोकळं असावं लागतं. भूतकाळाची स्मृती आणि भविष्याची भीती या दोन्हीपासून मन मुक्त होतं, तेव्हाच ते आनंद अनुभवू शकतं. भूतकाळ संपलेला असतो, भविष्यकाळ अनिश्चित असतो, खरा असतो तो फक्त वर्तमान काळ, तोच भरभरून जगायचा असतो. वर्तमानात जगायचं असेल तर जगण्याविषयी प्रेम हवं, जगण्याची हौस हवी. ही हौस नसेल तर आजचा कार्यक्रम उद्या करू असं होतं. काम उद्यावर ढकललं जातं आणि कसं तरी उरकलं जातं. आपण सगळंच उरकून टाकत असतो. अंघोळ उरकतो, जेवण उरकतो, कामं उरकतो, एका अर्थी आपण जगणंही उरकतोच. मग आनंद कसा घेणार? एखाद्या नाटकाला नाहीतर गाण्याच्या कार्यक्रमाला जेव्हा जातो तेव्हा जातो का आपण पूर्ण रंगून? आपल्या मनात बरेच विचार येतात. रिक्षा मिळेल का, आपल्याला उशीर होईल का, घरी गेल्यावर आपल्याला चावी आहे, दार उघडता येईल का वगैरे. असं सगळं असलं तर कार्यक्रमाचा आनंद कसा घेणार? दोन भिक्षूंची गोष्ट तुम्ही कदाचित वाचली किंवा ऐकली असेल. दोन भिक्षू तीर्थयात्रेला निघतात. वाटेत नदी लागते. एक सुंदर तरुणी तिथे येते. तिलाही नदीपार जायचं असतं. दोन भिक्षूंमधला एक असतो श्रेष्ठ, ज्येष्ठ, तर दुसरा कनिष्ठ. ती तरुणी कनिष्ठ भिक्षूला विचारते, बाबा तुझ्या खांद्यावर बसवून मला नदीपार नेशील का? भिक्षू होकार देतो. सर्वजण नदी पार करत जातात. तरुणी तिच्या मार्गाला लागते तर भिक्षू त्यांच्या वाटेला. ज्येष्ठ भिक्षू अतिशय अस्वस्थ झालेला. तो विचार करत होता की अजूनही या तरुण कनिष्ठ भिक्षूच्या मनात मोह असणार. तिला खांद्यावर घेताना मला साधं त्याने विचारू पण नाही, पाप करूनही चेहऱ्यावर पश्चात्तापाची रेख पण नाही. ही तरुण मंडळी म्हणजे वगैरे वगैरे. ज्येष्ठ भिक्षू या विचारांची जेवढी हेटाळणी करतो तितके ते गडद होत जातात. ध्यानाच्या वेळी, जपाच्या वेळी तेच विचार खुपायला लागतात. असह्य क्षणी तो ज्येष्ठ भिक्षू तरुण भिक्षूला या तरुणी संदर्भात खडसावून जाब विचारतो. तरुण भिक्षू नम्रपणे म्हणतो, महोदय, नदीपारचा प्रवास झाल्यावर मी त्या तरुणीला खांद्यावरून उतरवलं, पण तेव्हापासून ती तुमच्या खांद्यावरून आत्तापर्यंत प्रवास करत होती, हे मला आत्ताच कळलं. आपणही खूपदा हेच तर करत असतो. भूतकाळातल्या संदर्भाचे ओझे वाहत असतो. त्याची फेरतपासणी न करता आणि वर्तमान काळाला दुखरा भूतकाळच बनवून ठेवतो. भूतकाळात घडलेल्या प्रत्येक घटनेचं असं असतं की जर आपण त्यापासून सुटका करून घेतली तरच आताचा हा क्षण आपण आनंदात घालवू शकू, आपलं भविष्यही घडवू शकू. आलिशान महागडे प्रकल्प उभारणारा अमेरिकन बिल्डर आपल्या यशाचं रहस्य सांगताना म्हणतो, I believe in negative thinking. मला अपयश आलं तर याची मी प्रथम तयारी करतो आणि मग मात्र यशाच्या मागे लागतो. तो म्हणतो, if you can plan for the worst, if you can live with the worst, the good will always take care of itself. Always hope for the best, but be prepared for the worst. नेहमी सकारात्मक वृत्ती हवी यात शंकाच नाही, पण याचा काही अतिउत्साही मंडळींकडून विपर्यास होऊ शकतो. त्याबद्दल सावधगिरीची सूचना द्यायला हवी. सगळं चांगलंच होईल असं धरून चालणं म्हणजे सकारात्मक वृत्ती नव्हे. एखाद्या मोठ्या सार्वजनिक कार्यक्रमाचं आयोजन करत असताना अचानक पाऊस आला तर, वीज गेली तर, या गोष्टीचा विचार करायलाच हवा आणि करावाच लागतो. पाऊस येणारच नाही असं वाटणं हा सकारात्मक विचार नव्हे, ते फक्त विशफुल थिंकिंग झालं. ते काही वेळा गोत्यातच आणू शकतं. नेहमी यशाचा विचार करावा याचा अर्थ यश गृहीत धरावा असं नाही. अपयश येणारच नाही अशा भ्रमात राहणं आणि त्याला आत्मविश्वास समजणं ही सकारात्मक वृत्ती नव्हे. उदाहरणच द्यायचं झालं तर असं देता येईल, तुम्हाला एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्यासाठी कुठलं क्षेत्र निवडावं या सर्व बाजूंनी शक्य तितका विचार करणं आवश्यक असतं. सकारात्मक वृत्ती असली की बस कुठल्याही क्षेत्रात व्यवसाय करता येतो, इतका सोपा सोयीस्कर अर्थ आपण काढू नये. म्हणजेच काय, सकारात्मक वृत्तीसाठी सारासार विचार हवा. सकारात्मक विचार असतील तर ते कृतीत उतरून सकारात्मक गोष्टी घडतील. आता थोडा आढावा घेऊया. आपल्या मनात येणारे विचार चार प्रकारचे असतात. नकारात्मक, ते असतात वेस्टफुल, त्यांना अगदी झटकून टाकायचं कारण ते काही कामाचेच नसतात. न्यूट्रल विचार, जे असले तरी चालतील, जसं की आज हवा छान आहे, माझी साडी छान दिसतेय, इथपर्यंतच. उपयोगी विचार म्हणजे समजा बाहेर जायचंय तर कामं कुठली कुठली करायची, कुठल्या क्रमाने करायची आणि जर ती झाली नाहीत तर काय करता येईल, हे सगळे विचार उपयोगी विचार. सकारात्मक विचार काय, तर काम वेळेवर होईल, लवकर रिक्षा मिळेल, बस मिळेल, चालत जाताना आपल्याला काही अडचण येणार नाही वगैरे वगैरे. आणि त्याला पर्यायही काय उपलब्ध आहेत याचा विचार असणं. उठल्यावर आनंदी राहण्याचा पर्याय निवडायचा. झोपताना रात्री कृतज्ञता डायरी लिहायची. खळखळून हसण्याची एकही संधी सोडायची नाही. डॉक्टर अनिल अवचट एक विनोद वाचून झोपायचे, आपणही तसं करू शकतो. जगात परिपूर्ण कोणीही नसतो, अगदीच आपण स्वतः देखील. त्यामुळे चूक झाली तर माफ करायचं आणि धडा शिकायचा आणि पुढे जायचं.
असे छोट्या छोट्या गोष्टीतले आनंद घ्यायला आपण शिकलो तर आपलं जीवन खरंच सफल होईल आणि हेच तर आनंदाचं सिक्रेट आहे.
श्रोते हो, आनंदाचं सिक्रेट मेधा आंबर्डेकर यांचं भाषण आत्ताच आपण ऐकलं. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही आकाशवाणी मुंबई केंद्राची निर्मिती होती.